न्यू इंग्लिश स्कूल जावळी शाळेच्या दहावीतील माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा उत्साहात. 25 वर्षांनी एकत्रित येत जुन्या नवीन आठवणींना उजाळा देत लुटला मनमुराद आनंद. माणगाव तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल जावळी शाळेच्या सन 2000-2001 दहावीतील बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा शनिवार दिनांक 15 मार्च 2025 रोजी तालुक्यातील बामनोली रोड मार्गावरील लहाने सुरव गावच्या हद्दीतील बिंदुगडे फार्म हाऊस येथील पियुष ग्रीन रिसॉर्टमध्ये उत्साहात संपन्न झाला. 25 वर्षांनी एकत्रित येत या विद्यार्थ्यांनी जुन्या नवीन आठवणींना उजाळा देत जेवणाचा आस्वाद घेत भरपूर मौजमजा केली. 25 वर्षांनी हे सारे विद्यार्थी स्नेहमेळाव्याच्या निमित्ताने शनिवारी एकत्र भेटून त्यांनी आपल्या शाळेतील सर्व जुन्या आठवणींना उजाळा दिला. काहींनी सध्याच्या नवीन आठवणी या निमित्ताने सांगितल्या, काहींनी शाळेच्या गमती जमती, रुसवे फुगवे, एकमेकांना केलेली मदत, खेळ अशा अनेक गोष्टींची आठवण करून देत प्रत्येकाच्या चेहऱ्यावर अतिशय गोड हास्य फुलले होते आणि ते हास्य, तो उत्साह, तो आनंद कायम तसाच राहावा हा मेळाव्याचा उद्देश होता. या मेळाव्यात प्रत्येकाने खरंच खूप मज्जा केली आणि अतिशय सुंदर व सुखद अनुभव घेऊन अशाच आठवणी कायम सोबत राहाव्या यासाठी आपण सर्वांनी दरवर्षी एकत्र भेटूया असा संकल्प सर्वांनी केला. या मेळाव्यात न्यू इंग्लिश स्कूल जावळी शाळेच्या सन 2000-2001 दहावीतील बॅचचे जगदीश खाडे, राहुल दसवते, भालचंद्र खाडे, आदेश म्हस्के, सचिन म्हस्के, महेश पालकर, शिवाजी म्हस्के, प्रकाश मारणे, समाधान म्हस्के, सिद्धेश शिंदे, समीर चेरफळे, नितीन दसवते, राजेंद्र सुतार, सुधीर तेटगुरे, मनोज चेरफळे, राजेश वारिक, शशिकांत शिर्के, सुधीर केकाणे, वनिता तेटगुरे, नीता करकरे, मीनाक्षी पुरी, सुषमा राऊत, सुषमा शिंदे, मंजुळा तेटगुरे आदी माजी विद्यार्थी उत्साहाने सहभागी झाले होते. या सर्व विद्यार्थ्यांना बिंदुगडे फार्म हाऊस येथील पियुष ग्रीन रिसॉर्टमध्ये चांगल्या प्रकारे सेवा दिल्याने रिसॉर्ट मालकाचे उपस्थित सर्व विद्यार्थ्यांनी मनापासून आभार व्यक्त करीत स्नेह मेळाव्याची सायंकाळी 5 वाजता उत्साहात सांगता करून पुढील वर्षी पुन्हा भेटण्याचा मनोदय व्यक्त केला. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.